ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. IBPS SBI परीक्षा नॉर्मलायझेशनच्या मुद्द्यावर संसदेत आवाज उठवा, खासदार विशाल पाटील यांना निवेदन. IBPS व SBI bank भरती परीक्षांमध्ये नॉर्मलायझेशन प्रक्रियेत अन्यायकारक बाबीचा प्रश्न संसदेत मांडावा या मागणीसाठी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी फ्युचर प्रो एज्युकेशनचे संचालक स्वप्नील तांबेकर, तानाजी ठोंबरे, सचिन तिकोटी, तुषार कांबळे, ऋषिकेश माने तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, राजू मुलानी, सागर आठवले, मानतेश कांबळे आदी उपस्थित होते.
विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार IBPS आणि SBI या स्पर्धा परीक्षांमध्ये नॉर्मलायझेशनची पद्धत पारदर्शक नसून त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अन्याय सहन करावा लागत आहे. एकाच परीक्षेचे विविध स्टॉलमध्ये प्रश्नपत्रिका व त्यांच्या कठीणतेची पातळी वेगळी असते. अशा वेळी गुणांमध्ये कृत्रिम समायोजन करणं हे विद्यार्थ्यांच्या यशावर विपरीत परिणाम करत असल्याचे निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर खासदार विशाल पाटील यांनी या निवेदनाची गंभीर दखल घेत संबंधित मंत्रालयात प्रश्न उपस्थित करण्याचं आश्वासन दिलं. विद्यार्थ्यांच्या या लढ्याला आता राजकीय पाठिंबाही मिळताना दिसतोय. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी स्वप्नील तांबेकर. IBPS मार्फत वेगवेगळ्या सरकारी बँकांसाठी, सरकारी इन्शुरन्स कंपन्यांसाठी, तसेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधील काही संस्था जशी की महावितरण, महाट्रान्सको, त्याचबरोबर काही सरळ सेवा भरती, त्याचबरोबर नुकतीच झालेली शिक्षक भरतीची टेट ही परीक्षा, या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. बरीच वर्ष IBPS ही एक ट्रान्सपरंट बॉडी म्हणून ओळखली जात होती, पण नुकत्याच झालेल्या काही घटनामुळं या ट्रान्सपरन्सीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. यामध्ये नुकतीच SBI क्लर्कची जी परीक्षा झाली होती, यामध्ये मुलांना अपेक्षेपेक्षा फारच कमी मार्क्स पडले आणि वेगवेगळ्या ज्या शिफ्टमध्ये मुख्य परीक्षा झाली होती याची डिफिकल्टी लेवल ही वेगवेगळी होती. आता ही वेगवेगळी डिफिकल्टी लेवल एकत्र आणण्यासाठी जो नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला वापरला जातो, हा नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला नेमका काय आहे हे देखील IBPS declare करत नाही. त्याचबरोबर बाकीच्या जर आपण संस्था बघितल्या, MPSC, UPSC किंवा SSC, railway, ही परीक्षा झाल्यानंतर त्याची आन्सर की लगेच जाहीर करते. IBPS ही आन्सर की जाहीर करत नाही. मुलांची रिस्पॉन्स शीट यामधून मिळत नाही.
त्याचबरोबर मुख्य परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतली जाते. अशा बऱ्याचशा विषयाच्या संदर्भात आम्ही माननीय खासदार विशाल पाटील यांची भेट घेतली. यावेळी आमच्या प्रमुख मागण्या या होत्या की IBPSने नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला जाहीर करावा, त्याचबरोबर मुलांचा रॉ स्कोअर आणि फायनल स्कोअर दोन्ही स्कोअर या ठिकाणी जाहीर करावेत, आन्सर की मुलांना प्रोव्हाइड करण्यात यावी, त्याचबरोबर ज्या मुख्य परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतात त्याच्याऐवजी ती एकाच शिफ्टमध्ये घेण्याचा प्रयत्न करावा आणि मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू यांचे जे ॲडमिट कार्ड असते हे लवकर जाहीर करावे. अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी आम्ही माननीय खासदार विशाल पाटील यांच्याकडे निवेदन दिले. माननीय खासदारांनी आम्हाला ग्वाही दिली आहे की या संदर्भात ते येत्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये आपला मुद्दा मांडतील आणि या IBPSच्या संदर्भात काही ना काहीतरी लवकरच सुधारणा करतील.